पाहुणचार या शब्दातच किती आपुलकी आहे ना. सगळं अगदी आपुलकीनं करणं ही आपली संस्कृती. पण प्रदेश बदलतो तसं पाहुणचाराचा मेन्यू सुद्धा बदलतो. खानदेशात सुद्धा अगदी स्पेशल मेन्यू असतो बरं का. तर आपल्या पाहुणचारच्या सिरीजमध्ये आज आपण बघतोय खान्देशी पाहुणचार. तुमच्या लक्षात आलंच असेल, वरण बट्टी आणि घोटलेलं वांग. मस्त खुसखुशीत ghadichi batti, सोबत घुसळून केलेलं साधं वरण, वरून साजूक तुपाची धार आणि सोबत मस्त झणझणीत घोटलेलं वांग. खूप मस्त लागतं. दिसायला अवघड वाटलं तरी सगळं करायला एकदम सोपं आहे. रेसिपीज खूप सोप्या आहेत. चला करूया.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत खान्देशी पाहुणचार वरण बट्टी आणि घोटलेलं वांगं. तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पाहुणचार केला जातो. तिथली स्पेशल अशी काहीतरी स्पेशालिटी असते किंवा खासियत असते. मागच्या महिन्यात आपण विदर्भाचा पाहुणचार बघितला होता, या महिन्यात आपण खानदेशाचा पाहुणचार बघतोय. तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्या भागामधून आहात आणि तुमच्याकडे पाहुण्यांसाठी काही खास केलं जात असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये किंवा येणाऱ्या महिन्यांमध्ये मी हळूहळू त्यावर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. आज आपण खान्देशी पाहुणचार करतोय, वरण बट्टी आणि घोटलेलं वांगं. काही भागांमध्ये वरणामध्ये सुद्धा असं फोडणीचं आंबट गोड तिखट वरण केलं जातं, तर काही भागांमध्ये साधं प्लेन वरण केलं जातं. आज आपण साधं वरण बट्टी आणि त्यासोबत घोटलेलं वांगं कसं करायचं ते बघतोय. तर त्यासाठी बट्टीसाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. तर इथं मी 3 कप गव्हाचं पीठ घेतलंय. हे रेग्युलर गव्हाचं पीठ आहे. खरं तर बट्टीसाठी गव्हाचं पीठ थोडंसं जाडसर दळलं जातं आणि ते डायरेक्ट तसंच वापरलं जातं. आता आपण जर साधं गव्हाचं पीठ घेतोय तर 3 कप पिठासाठी अर्धा ते पाऊण कप बारीक रवा घ्यायचा आहे, म्हणजे बट्टीला परफेक्ट टेक्स्चर येतं, असं ती खूप चिकट होत नाही. त्याचबरोबर इथं मी घेतलाय अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा, पाव टीस्पून ओवा, पाव टीस्पून हळद, 1 टेबलस्पून जाडसर कुटलेले धने, 1 टेबलस्पून जाडसर कुटलेली बडीशेप, 3 टेबलस्पून तेल घेतलंय आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे. साहित्य बघितलं. आता बट्टी करण्यासाठी हे गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये हा रवा घालायचा, चवीपुरतं मीठ घालायचं, याला मिक्स करायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता जे तेल आपण घेतलं होतं ते चांगलं कडकडीत धूर निघेपर्यंत तापवलंय. हे तेलाचं मोहन यावर घालायचं आहे. तेल खूप गरम आहे सुरुवातीला, याला चमच्याने मिक्स करूया. आता तेल हाताला सोसवेल असं झालं की हे चांगलं या पिठाला चोळून लावायचं आहे, म्हणजे बट्टी सगळीकडनं एकसारखी खुसखुशीत होते. तर तेल याच्यात चांगलं मिसळलं. आता यामध्ये सगळे जिन्नस घालू. कुटलेली बडीशेप, कुटलेले धणे, ओवा, हळद आणि खाण्याचा सोडा अर्धा चमचा. याला चांगलं मिक्स करायचं आहे.
आणि थोडं थोडं पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट नाही किंवा खूप जास्त सैल ठेवायचं नाही. तर हे बघा, याला मी मळून घेतलं आहे आणि खूप घट्ट ठेवलं नाही, थोडंसं सैलच केलं आहे, कारण यात आपण रवा वापरला आहे. रवा वापरल्यामुळं काय होतं की हे अजून चांगलं भिजून फुगून येतं. थोडंसं वरून पाणी लावूया आणि याच्यावर झाकून याला एक 15-20 मिनिटांसाठी भिजत ठेवू. तर आपलं पीठ अर्धा तास, एक 45 मिनिट जास्तीत जास्त भिजलं तरी पण चालतं. तर आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण घोटलेलं वांगं आणि वरण करू. तर पहिल्यांदा आपण वांगं करतोय, तर त्यासाठी इथं मी 7 ते 8 मध्यम आकाराची काटेरी वांगी असतात ती अशी फोडी करून घेतली. तर आपण भाजीला कशा फोडी करतो तशा फोडी करून याला मी मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवलं आहे. यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण करावं लागतं. त्यासाठी इथं मी घेतली अर्धा कप कोथिंबीर, एक 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं आणि 15 ते 20 लसणीच्या पाकळ्या. त्याचबरोबर फोडणी आणि भाजीसाठी इथं मी घेतली अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, कढीपत्ता, पाव चमचा हळद, 1 टेबलस्पून धनेपूड, चवीपुरतं मीठ आणि भरपूर कोथिंबीर लागेल जी मी बारीक चिरून घेतली. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी वाटण करूयात. कोथिंबीर, आलं, लसूण घालायचं आहे. हिरव्या मिरच्या आपण घालतोय त्यामुळं मिरची पावडर घेतलेली नाही आहे. इथं मी तिखट हिरव्या मिरच्या 5-7 घेतलेल्या आहेत. तुम्ही आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पाणी न घालता याला वाटून घ्यायचं आहे. तर आपलं वाटण तयार झालंय, आता भाजी करायला घेऊ. तर ही वांग्याची भाजी घोटून केली जाते, ती आपल्याला कढईत पण करता येते, पण कुकरमध्ये सुद्धा अगदी पटकन होते. वांगं अजून छान शिजलं जातं आणि घोटलं जातं. त्यासाठी मी कुकरमध्ये करते, तुम्ही कढईत केलं तरी पण चालेल. तर कुकर गरम करत ठेवला, त्यामध्ये घ्यायचं आहे 3 ते 4 टेबलस्पून तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर तेल चांगलं तापलं आहे, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडतीये, जिरं घालूया, हिंग, तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे आणि याला परतून घ्यायचं आहे. अगदी 1 मिनिटभरासाठी परतायचं आहे, कारण इथं आपण कोरडंच वाटण घातलं आहे. तर वाटण मिनिटभर परतलं. आता यामध्ये घालूयात हळद, कढीपत्ता, याला मिसळून घेऊ. हळद कढीपत्ता यामध्ये चांगला मिसळून घेतला. आता यामध्ये वांग्याच्या फोडी घालू. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, धनेपूड. याला एक 2 मिनिटासाठी वाटणासोबत चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर घालू शकता, पण इथं आपण हिरवी मिरची घातली आहे त्यामुळे मिरची पावडर घालत नाही आहोत. तर वांगं बघा चांगलं परतून घेतलं आहे. यामध्ये मी थोडा गरम मसाला पावडर घालते, अगदी अर्धा टीस्पून, नाही घातला तरी पण चालतो. मसाला घालून याला मिसळलं. आता यामध्ये आपण सगळं साहित्य घातलंय, छान फोडणी केलेली आहे. आता इकडे मी पाणी गरम करत ठेवलं होतं, त्यातलं साधारण 1 कपभर गरम पाणी घालू.
लक्षात घ्या, आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे, गार पाण्याचा वापर करायचा नाही. तर यामध्ये आपण कपभर गरम पाणी घातलं. यावर घालायची कोथिंबीर. तर चांगली भरपूर कोथिंबीर कापली आहे, त्यातली अर्धी इथं मी वापरली. कोथिंबीर घालून याला मिसळून घ्यायचं. याला उकळी पण आलेली आहे. आता कुकरचं झाकण लावू आणि याच्या 1 ते 2 शिट्ट्या करू. तर आपला वांग्याचा कुकर झालेला आहे, कुकरची वाफ जिरतीये तोपर्यंत आपण वरण करूयात. तर आज आपण साधंच वरण करतोय, कारण बट्टीबरोबर साधं वरणसुद्धा खूप छान लागतं आणि बऱ्याच ठिकाणी साधं वरणच केलं जातं. तर त्यासाठी इथं मी काय केलंय, एक वाटी आपली जी आमटीची वाटी असते ना ती गच्च भरून तुरीची डाळ घेतली, तिला स्वच्छ धुतलं आणि आपण कसं कुकरला डाळ भात लावतो तसं त्याला शिजवून घेतलं. डाळ चांगली मऊसूत शिजलेली आहे. आता डाळ पाणी घालण्याच्या आधी आधी रवीने चांगली घोटून घ्यायची, मऊ करून घ्यायची. तर डाळ बघा चांगली घोटून घेतली, बऱ्यापैकी मॅश झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. तर तुम्हाला वरण जसं घट्ट पातळ हवं त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करा. याचं वरण बऱ्यापैकी पातळच ठेवायचं आहे. पाणी घातलं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिंग, हळद, चवीपुरतं मीठ, हे सगळं घालू आणि याला पुन्हा चांगलं असं वर फेस येईपर्यंत घुसळून घेऊ. वरण आपण जितकं जास्त घुसळतो तितकं ते चवीला चांगलं लागतं. तर वरण आपण चांगलं घुसळून घेतलंय, इतपत पातळ ठेवलेलं आहे. आता वरण मी गॅसवर चढवलंय, याला चांगली उकळी आणू. तर आपल्या वरणाला आता मस्त उकळी आली, रंगसुद्धा मस्त चढलाय. आता उकळी आली की गॅस कमी करून यावर घालायचं आहे 2 चमचे कच्चं तेल. यामुळं काय होतं, वरणामुळं ॲसिडिटी होत नाही. कच्चं तेल घालायचं आणि याला मंद आचेवर चांगलं उकळून घ्यायचं. तुम्ही तेलाऐवजी याच्यामध्ये तूप घातलं तरी पण चालतं. आता झाकण न ठेवता मंद आचेवर याला एक 4-5 मिनिटासाठी उकळून घेऊ. तर वरण एक 5-6 मिनिटं मंद आचेवर मस्त उकळलेलं आहे. आपलं हे वरण बट्टीसाठीचं साधं वरण तयार झालं आहे. दुसरीकडे आपल्या वांग्याचा कुकर पण पूर्ण गार झाला आहे, त्याची वाफ जिरलेली आहे आणि हे बघा वांगं चांगलं शिजलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला रवीने घोटून घ्यायचं, म्हणूनच याला म्हणतात घोटलेलं वांगं. तर गॅस मी परत चालू करते आणि वांगं घोटून घेते. तर वांगं इथं मी चांगलं घोटून घेतलेलं आहे. याला एक 2 मिनिटासाठी असं मी घुसळून घेते. आता मात्र यामध्ये तुम्हाला अगदीच वाटलं की खूप घट्ट झालं आहे तर गरम पाणी घालू शकता, नाहीतर याच्यात पाणी घालायचं नाही.
तर वांगं आपण घोटून घेतलं, याला आधीच उकळी आहे. गॅस कमी करूयात आणि 2 मिनटं याला असंच उकळत ठेवू. वांगं आपण चांगलं घोटून घेतलं, 2 मिनटं उकळलं. आता यावर घालायची भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर, याला मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आपलं घोटलेलं वांगं तयार झालं. तर आपलं वरण आणि वांगं होईपर्यंत आपलं पीठसुद्धा चांगलं भिजलेलं आहे. तर याला मी काय करणार आहे, थोडंसं असं एकसारखं मळून घेणार आहे. रवा पण चांगला भिजला जातो एवढ्या वेळामध्ये. तर चांगलं अर्धा पाऊण तास पीठ भिजलं गेलेलं आहे. आता बट्टी 2-3 प्रकारे केली जाते. काही जणांकडे हे असेच्या असे गोळे उकडून घेतले जातात, पण ghadichi batti सुद्धा केली जाते ज्यामध्ये त्याला घड्या असतात. तर ghadichi batti अजून छान खुसखुशीत होते. आपण आज घडीची बट्टीच करतोय. तर त्यासाठी इथं मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला याचे समान आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत. हात पिठात घोळू आणि गोळे करून घेऊ. तर याचे मी समान आकाराचे जेवढे होतील तेवढे गोळे केले. आता गव्हाच्या पिठामध्ये गोळा बुडवायचा आणि याला लाटून घ्यायचं. तर हे बघा, एक पोळी इथं मी लाटून घेतली आहे, हिला एका ताटामध्ये काढलं. अशीच अजून एक पोळी लाटूया. तर इथं मी 2 पोळ्या लाटून घेतल्यात. आता याला आपल्याला थोडंसं तूप लावायचं किंवा तेल लावलं तरी पण चालेल. थोडंसं तूप लावायचं, थोडंसं बाटीचंच पीठ याच्यावर टाकायचं. आता दुसरी पोळी पण यावर टाकायची. आपल्याला बेसिकली काय करायचं, याच्या घड्या तयार होतील असं याला तयार करायचं. पुन्हा मी थोडंसं तूप लावते, पुन्हा याच्यावर पीठ टाकते आणि याला रोल करायचं. आता याला आपण एक 2-2 इंच अंतरावर कापून घेऊ किंवा असं एक जरा अजून मोठं मोठं कापलं तरी पण चालतं. तर याचे असे मी 4 तुकडे केलेले आहेत. आता याला फक्त आपल्याला काय करायचं आहे, गोल करून याला बाटीचा आकार द्यायचा आहे अशा प्रकारे. किंवा आपल्याला काय करायचं, याला फक्त असं खाली फोल्ड करत जायचं आहे. तर हे बघा, असे आपण याचे उंडे किंवा बट्टी किंवा बाटी तयार करून घेतल्यात. उरलेले जे उंडे आहेत त्याचे पण आपल्याला असंच रोल करून घ्यायचे आहेत, 2-2 ह्याचे, आणि याला कट करून घेऊ. तर इथं आपण या बाटी करून घेतलेल्या आहेत. एकूण एक 17-18 बाटी तयार झाल्या. मी इथं बऱ्यापैकी लहानच साईज घेतली आहे, तुम्ही अजून मोठ्या साईजच्या केल्या तरी पण चालतील. तुम्हाला घडीची करायचीच नाही आहे तर सरळ गोळे करा आणि ते वाफवायला ठेवा. आता आपल्या बाटी तयार झाल्यात. दुसरीकडे मी स्टीमरमध्ये पाणी तापवत ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर स्टीमर नाही आहे तर सरळ एखाद्या भांड्यावर पाणी ठेवा, त्याच्यावर चाळणी ठेवा आणि त्यामध्ये आपल्याला या बाटी ठेवून घ्यायच्यात. एकावर एक ठेवला तरी चालतात, काही हरकत नाही.
तर सगळ्या बाटी ठेवल्या. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर याला 15 ते 20 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं. तर एक 15-20 मिनिटं आपण याला वाफवून घेतलेलं आहे. याला उघडून दाखवते. तर हे बघा, हे छान वाफवल्या गेलेल्या आहेत आणि आपण बघतो तर ह्या फुगून थोड्या मोठ्या होतात आणि हात लावला तर ह्या चिकटत नाही, याचा अर्थ त्या व्यवस्थित स्टीम झाल्यात. गॅस बंद करूयात. तर इथं मी मध्यम आकाराचे गोळे केलते. गोळे मोठे असतील तर वाफवायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो किंवा छोटे असतील तर कमी वेळ लागू शकतो. आता या पूर्ण स्टीम झालेल्या आहेत, याला बाहेर काढून पूर्ण गार करूया. तर आपल्या बाटी पूर्ण गार झालेल्या आहेत, याला कट करून घेऊ. तर ह्या अशा मध्यम आकाराच्या आहेत, तर याला मी 4 भागांमध्ये कापून घेणार आहे. आणि तुम्ही बघाल तर हे बघा, याला छान अशा घड्या पडलेल्या आहेत, म्हणूनच याला ghadichi batti असं म्हटलं जातं. तर याचे मी असे 4 भाग करून घेते. तुम्ही पाहिजे तर 2 भाग करून याला असंच तळून घेतलं तरी चालतं, जसं तुम्हाला आवडतं तसं तुम्ही करू शकता. तर आपण सगळ्या बट्टी अशाच कापून घेऊया. तर आपल्या बाटी कापून झालेल्या आहेत. आता याला डीप फ्राय करायचं आहे, म्हणजे तळून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, एकदा चेक करूया. तर हे बघा, थोडासा गोळा टाकला की व्यवस्थित वर येतोय, बबल्स येतात, याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलेलं आहे. बाटी तळायला घेऊ. आता गॅस कमी करायचा आहे आणि जेवढ्या बसतील तेवढ्या बाटी तळून घ्यायच्या. आता याला मंद आचेवर चांगलं खरपूस तळून घेऊ. आणि हे बघा, हे आपण बाटी तेलामध्ये सोडल्या की याच्या घड्या बघा कशा अशा सुटायला लागल्यात, म्हणजे असे पदर सुटायला लागले. आता मंद आचेवर ह्या छान अशा वरून क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्यात. गॅस मोठा ठेवू नका, मध्यम चालेल पण एकदम मोठा करू नका. तर हे बघा, एक 4 ते 5 मिनिटांनी बट्टी छान अशा तळल्या गेल्यात. आपला टोस्ट कसा असतो तसं याचा रंग येतो, टेक्स्चर आलेला आहे. याला काढून घेऊ. तर एक बॅच तळण्यासाठी मला 4 ते 5 मिनिट लागली एकदम मंद आचेवर. तर बट्टी बघा मस्त तळल्या गेलेल्या आहेत, आवाजावरूनच कळत असेल. उरलेल्या बट्टी अशाच मंद आचेवर तळून घेऊ. तर अशा प्रकारे आज आपण इथं वरण तयार केलं, घोटलेलं वांगं तयार केलं आणि त्याच्यासोबत मस्त खुसखुशीत खरपूस अशा बट्टी, वरून छान अशा खुसखुशीत आणि आतून सॉफ्ट असतात. आता हे खातात कसं, तर पानामध्ये पहिल्यांदा बट्टी वाढायची, त्याच्यानंतर घोटलेल्या वांग्याची भाजी सोबत वरण द्यायचं आणि तूपसुद्धा द्यायचं, साजूक तूप. तर वरणामध्ये बट्टी कुस्करायची, त्याच्यावर साजूक तूप घ्यायचं आणि खायचं, किंवा बरेच जण वांग्याची भाजीसोबतसुद्धा बुडवून खातात. तर अशा प्रकारे आज आपण इथं खान्देशी पाहुणचार, वरण बट्टी आणि घोटलेलं वांगं कसं करायचं ते बघितलं. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे आता तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्या भागामध्ये आहात आणि तुमच्याकडे पाहुणचारासाठी काय खासियत आहे, काय स्पेशल केलं जातं हे मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये किंवा येणाऱ्या महिन्यामध्ये आपण त्यावर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.